आणि इकडे इकडे बी हालायच नाही आसोच बसायचं सडकाला कुठली बस चला ताण बोको मुळ त्या महाग लागलं होतं येम कुणाच्या राजा परीक्षिताच्या शम्मी कृषीच्या श्रमाती बघू पुढं कथा श्रवणाला कोण बसला धुंदकारी बसला कसा बसला एकाग्र चित्ताना मनाचे कान करून ब्रह्मसुख गोडी जयाशी पावली का वासना माली समोर ज्यांची मृत्यूची भीती लागल्यावरच माणूस नीट ऐकत आहे आलं महाग काय तर दुःख लागावं कुणाबी जीवाच्या आमच्याकडे बाय येतात महाराज लय दिवस झालं माय का आणि पासावर झालं आमच्या ना गंगाला काही हेच ना माय कसं करता तुमच्याकडे आहे का काय उपाय मग त्या गंगाला जर वाचायला लावलं तर गंगा जेवत बी नाही त्या पुरीला त्या बाईला पाचार पुरी व्हाव्या Yeah. मग जीव तुडून मी खरंच सांगालोय एक बायले तर बोर येतच चार पोरी झाल्या महाराज कस करावं पोरीच पुरीच म्हणजे नवरा बिले नाराज झाल्या सासू तर याव का निवड निवड टाकून दिली बोलाले असं रुडून सांगितलं मी आम्हाला व्यंकटेश स्तोत्र वाचताव का म काय बी करते मला सांगावं माय म्हणून सकाळ बी वाचायची दुपारा बी वाचायची सध्याकाळी बी वाचायची जेवायचेच रे किदा तीन दहा म्हणजे तीनदा पोरग झाले महाराज हे कशामुळे सांगालो आता पोरगी होईल ही भीती माग लागली होती आणि तिला दोन पोरं झाले असते तर स्तोत्र वाचा काय ते नाणार आहे माझ्या माझ्या देवाने कल्याण केलं आणि ते बसले मला बसणं अंकार येतो माय बनवून इथं कोण कथा कायकत होता त्याच्या महागमरणाची भीती लागली होती सात दिवसात माझा मृत्यू आहे गंगा तटावर गेलेला होता राजा परीक्षित तसं ह्या गोकर्णाला कथेचं आयोजन केलं धुंदकारलेला हे भयानक दुःखाची येऊन येते पिशाचेवणी खाण्यासाठी पाणी नाही हे खाण्यासाठी अन्न नाही पिण्यासाठी पाणी नाही कितीही पाणी असेल पिशा चिवणीच्या लोकाला पाणी प्यायचा अधिकार नाही त्याला शाप लागलेला आहे बाहेर दिशेवून गेलेलं पाणी फक्त त्यांना प्यायचा अधिकार आहे म्हणून बाहेर दिशेचं पाणी घरला आणायचं नाही आपयश येते भूत येते लघुशिंकेला बी गेलं तर तीन वेळेस चूळ भरावीन गुडघेपुस्तूर पाय देवावे तसं ते नियमानं आंघोळ करावे तर तिथं शुद्धता आहे तरच तिथं पावित्री आहे आणि त्याच्या मागे पिशा जीवनीतले काय आपले असुदा रामकृष्ण आहे आणि गोकर्णानं पुन्हा सात दिवस कथेचं आयोजन केले एकाग्र चित्तानं कथा श्रवण केली श्रवण श्रवण भक्ती श्रेष्ठ आहे बरं का धुंद कार्याचा उदाहरण झाला नेण्यासाठी विमान आलं आपणाला बी विमान यावं विमान यायच्या आधी आपलं काय जावं आपल्यातला सर्व अहंकार निघून जावा सर्व सर्व विकार निघून जावे आपणाला बी नेण्यासाठी विमान येईल आज इथं कथा थांबू सुंदर भजन होईल आणि उद्या प्रथम स्कंदामध्ये आपण जाऊ श्रीकृष्ण गोविन्द हरे